धुळे शहरातील चाळीसगाव रोड भागीरथी पेट्रोल पंप ते साजिद पेंटरपर्यंतच्या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली होती. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक गॅरेज, रहिवासी घरं असल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. गेल्या 50 वर्षांपासून या भागामध्ये पक्का रस्ता नसल्यानं पावसाळ्यात अपघातांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणावर वाढलं होतं. या प्रकरणी महापालिका आयुक्तांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांनी अखेर आमदार फारुक शहा यांच्याकडे न्याय मागितला. याचीच दखल घेत आमदार फारुक शहा यांनी धुळे महापालिका क्षेत्र मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेमधून जवळपास 25 लाख रुपयांच्या रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ नुकताच केलाय. यामध्ये चाळीसगाव रोड ते भागीरथी पेट्रोल पंप तसेच साजिद पेंटरपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
पंप शेजारील रस्ता, या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या परिसरातील जे उद्योजक आहे, त्यात प्रामुख्याने अफसरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्रायलभाई शाह आणि ह्या परिसरातले आमचे नगरसेवक आमिर पठाण, या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी आज माझ्यासोबत आमचे बंधू सलीमभाई शाह, तसेच अनिसभाई शाह, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
दरम्यान आमदार फारुक शहा यांनी नागरिकांच्या समस्येची दखल घेत या ठिकाणी रस्ते कामाला सुरुवात केल्यानं परिसरातील नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. या कार्यक्रमाला आमदार फारुक शहा, सलीम शहा, अमीर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, डॉक्टर बापूराव पवार, छोटू मच्छीवाले, निजाम सय्यद, आसिफ शाह मुल्ला, ॲडव्होकेट नदीम शाह आणि शाह मुस्तफा शाह यांचं टेक नदीम शाह यांसह एमआयएमचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.